भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आपले मंत्री आदरणीय नितेश राणे साहेब, विक्रांतजी पाटील, जळगाव रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांचं मी व्यासपीठावर मनापासून स्वागत करतो. खरं तर रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणचे मित्र आणि कॅमेरा आहेत, त्यांना कृपया आपण सहकार्य करावं ही नम्र विनंती. यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेश सोहळ्यासाठी यावं. मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की प्रशांतजी यादव यांचं भारतीय जनता पार्टीत स्वागत करावं. भारत माता की. स्वप्ना यादव, स्वप्नाताई यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. बळीरामजी मोरे, दीप्तीताई महाडिक, अनंत हरेकर, सुभाषजी नलावडे, Vijay Kulekar, Dattaram Lingayat, steel steel advocate Nitin Sawant, Dada Deorukhkar, Vijayrao Desai या सर्व मान्यवरांचं, दीप्ती दीपक महाडिक हे माजी, अनंत बबनराव हिरकल माजी पंचायत समिती सदस्य शिवसेना उबाठा गट, बळीराम मोरे माजी अध्यक्ष शिक्षक माध्यमिक, माजी जिल्हा परिषद सदस्य, ऋतुजाताई पवार पंचायत समिती सदस्य. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागून पाठी ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे जावं. सुभाषजी नलावडे पंचायत समिती सदस्य, प्रकाशजी कानसे पंचायत समिती सदस्य राष्ट्रवादी शरद पवार गट, सुनील तटक सुनील कृष्णा तटकरे कोंडे पंचायत समिती सदस्य, अनिल चिले, रघुनाथ धसाळे माजी जिल्हा पंचायत समिती सदस्य, सुनील देवरुखकर माजी सरपंच आणि उद्योजक शिवसेना उबाठा गट, विजय कोळेकर उद्योजक शिवसेना उबाठा गट, फैजल सलीम पिलविले चिपळूण विधानसभा क्षेत्राचे चिपळूण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सदस्य, अनिल कमाल बेबल खेरडी उद्योजक शरद पवार गट, अनवर जबले. ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी पाठीमागे, ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी फोटोसाठी स्टेजच्या समोर यायचे, फोटो काढूया आपण. ज्यांचा भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. रवी भाऊंना विनंती की एक फोटो काढू आणि मग आपण पुढचे प्रवेश करू आणि ज्यांचा फोटो झाला असेल तो कृपया बाहेर जातील. बाकी सर्व कार्यकर्त्यांना यायला. मागे स्टील झाल्यानंतर मागे व्हिडिओसाठी कृपया स्टील झाल्यानंतर खाली बसतील. मागे भारतीय जनता पार्टीचा.
समोर बघा.
मागे स्टील झाल्यानंतर मागे व्हिडिओसाठी कृपया.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.